आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
दिठी समाजभान पुरस्कार कोकणातल्या शिरगावच्या डॉ. राजेंद्र चव्हाण यांना जाहीर झाला आहे. प्रख्यात रंगकर्मी अतुल पेठे यांच्या हस्ते 28 जानेवारीला पुणे येथे हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात येणार आहे.
नमस्कार. ही जी पुरस्काराची घोषणा झाली आहे आणि तो पुरस्कार येत्या 28 जानेवारीला पुण्यात मला दिला जाणार आहे. तर ह्या पुरस्काराबद्दल आधी सांगतो की सुमित्रा भावे आता नाही आहेत, 2 वर्ष झालं कोविड काळात त्या गेल्या. पण सुमित्रा भावे हे नाव आंतरराष्ट्रीय पातळीवरती एक सिने दिग्दर्शिका म्हणून सर्वांना परिचित आहे. त्यांचे सिनेमे तुम्ही जे पाहिले असतील, दहावी फ असेल, दोघी असेल किंवा अनेक त्यांचे शॉर्ट फिल्म्स, आता घो मला असला हवा असेल किंवा एक कप चहा कोकणात सुद्धा शूट झाला होता किंवा देवराई असेल, तर ह्या अशा सिनेमामुळे त्या एक ख्यातकीर्त आहेत. त्यांना खूप सारे अवॉर्ड्स मिळाले. अलीकडे देवगडमध्ये शूट झालेलं त्यांचं कासव तो नॅशनल सुवर्णकमळ विजेता चित्रपट आहे. आणि अशा सुमित्रा भावेंच्या स्मरणार्थ मला पुरस्कार मिळतो आहे, तर ही फार आनंदाची गोष्ट आहे. माझ्यासाठीच नाही तर शिरगावमधल्या आम्ही सगळे जे नाटक करणारे लोक आहोत, म्हणजे आमचा जो मित्र शिरगावचा ग्रुप आहे आणि शिरगाव हायस्कूलचे सगळे शिक्षक वृंद, कर्मचारी वृंद, मुलं, एकूण शिरगाव पंचक्रोशीतला सगळा एकूण जो समाज आहे त्या सगळ्यांचे मिळून आमचं एक नाटक असतं दरवर्षी. वर्षाला एखादं दुसरं नाटक आम्ही दरवर्षी करतो आणि गेली 35 वर्ष आम्ही नाटक करतोय, मुलांचं नाटक. आणि फार तळमळीने आम्ही ते नाटक करतो आणि प्रत्येक नाटक हे अतिशय चांगलं कसं होईल आणि ते मुलांना आनंद कसं देईल किंवा मुलांच्यासाठी एक चांगला मेसेज कसं घेऊन येईल, अशा प्रकारचा हा आमचा प्रयत्न असतो. आणि मला आठवतं की मी नायरमध्ये MBBS झालो 1982 साली. त्यानंतर 7-8 वर्ष मुंबईमध्ये हॉस्पिटल्समध्ये कामं केली आणि नंतर स्वतःचं हॉस्पिटल इथे शिरगावला देवगडला सुरू केलं. आणि हॉस्पिटल चालवता चालवता मला असं वाटून गेलं की मी नाटक पूर्वी करतच होतो, तर ते नाटक मुलांना सोबत घेऊन करूया. आणि मी नाटक करायला सुरुवात केली. आम्ही कणकवलीला आचरेकर प्रतिष्ठान जे आहे, वसंतराव आचरेकर सांस्कृतिक प्रतिष्ठान, तिथे बॅरिस्टर नाथ पै एकांकिका स्पर्धा होतात. आणि त्या स्पर्धा तसे आमच्या वेळी श्रीकृष्ण जगन्नाथ म्हणून वाड्याला सुद्धा स्पर्धा व्हायची, विविधाच्या देवगडला स्पर्धा व्हायच्या, सावंतवाडीला स्पर्धा व्हायच्या, कुडाळला होतात, वेंगुर्ल्याला होतात आणि आपल्या कोकणात खूप ठिकाणी अशा स्पर्धा एकांकिकांच्या चालू असतात. आणि त्यामुळे खूप ठिकाणी नाटकांचे प्रयोग करता यायचे. आमचे पूर्वी जवळजवळ 25-25, 30-30 प्रयोग असायचे एकेका नाटकाचे आमच्या. आता अलीकडे तेवढे होत नाहीत. एकूणच लोकांना नाटकापेक्षा TV जास्त आवडायला लागला आहे. पण तरी पण आमचा असा प्रयत्न राहतो की नाटकामुळे मुलांमध्ये एवढं काय चैतन्य निर्माण होतं, त्यांच्यामध्ये अभ्यासवृत्ती वाढीला लागते, जबाबदारीची जाणीव येते. आणि जवळजवळ प्रत्येक नाटकात 20, 25, 30 मुलं असतात आमच्या. त्याच्यामुळे मुलं, पालक असे म्हणून एक छान नाटक तयार होतं. आणि ह्याची दखल कुठेतरी घेतली गेली. खरं तर सुमित्रा मावशीच आम्ही म्हणतो त्यांना, सुनील सुकथनकर हे दोघे मिळून दिग्दर्शित करायचे एखादा सिनेमा आणि त्यांचे खूप सारे सिनेमे आपल्या इकडे शूट झाले आणि त्यानिमित्ताने ते कोकणात आले. मला आठवतं की देवराई सिनेमाच्या वेळी आमची पहिली भेट झाली. माझ्या मुलाने त्यात अतुल कुलकर्णींचा लहानपणीचा रोल केला होता. आमच्या शिरगावातल्या खूप साऱ्या मुलांनी त्यांच्या सिनेमात रोल केले. म्हणजे आता नावंसुद्धा घ्यायची झाली तर गौरी चिंदरकर आहे, कैलास शेट्टी आहे, सचिन मोंडकर आहे. आत्ता ह्या सगळ्यांनाच जवळजवळ सचिन मोंडकरला त्यावेळी झी गौरव पुरस्कारात सुद्धा त्याचं नॉमिनेशन होतं. गौरीला सुद्धा आणि खूप साऱ्या पुरस्कारांनी सन्मानित केलं गेलं. नंतर BBCच्या ज्या 100 महिलांच्या यादीमध्ये ती होती. आता ओमकार घाडी जो आमचा आहे त्याला कासव सिनेमातल्या रोलसाठी नॅशनल अवॉर्ड किंवा ती महाराष्ट्र सरकारची पुरस्कार मिळालेला आहे. तर ही आणि ह्या सगळ्याचं श्रेय अर्थात सुनील सुकथनकर आणि सुमित्रा मावशींना जातं, कारण ते आमच्या नाटकाचं कौतुक तर करायच्याच, प्रत्येक रंगीत तालमीला यायच्या. झालंच तर नंतर मला जेव्हा पुरस्कार मिळाले, रूपवेध संस्थेचा पुरस्कार मिळाला, तन्वीर पुरस्कार मिळाला 2009 साली, तर त्यावेळीसुद्धा आमचं त्यांनी खूप कौतुक केलं होतं. सुमित्रा मावशी आणि सुनील सुकथनकरांचं सतत शिरगावच्या कलाकारांच्याकडे लक्ष आहे आणि आमच्यासाठी आमचं जे हे मुलांशी नाटकाचं जे चालू आहे वातावरण इथलं शिरगावातलं, त्याची दखल ते सततच घेत आहेत. यांनी पूर्वी सह्याद्रीवरती माझी शाळा नावाचं एक सिरियल चालू होती. त्या सिरियलमध्ये सुद्धा शिरगावच्या सृजनाच्या वाटा हा जो प्रकल्प आहे की मी आता फक्त शिरगावच नाही तर कणकवली, मालवण, देवगड अशा ठिकाणी जाऊन तिथल्या मुलांना एकत्र करून त्यांच्याकडून नाटक म्हणा किंवा एक त्यांच्यामध्ये काय म्हणू आपण सामाजिक जाणीव निर्माण व्हावी यासाठी प्रयत्न करत असतो. आणि त्याचंसुद्धा शूट करून त्यांनी माझी शाळाचा एक भाग 38वा होता, तो पूर्णपणे आपल्या ह्या शिरगावच्या किंवा ह्या कणकवलीतल्या मुलांच्या नाटकांचं असा संदर्भ घेऊन तो सादर केला होता.
मला एक सांगायला आनंद वाटेल की शिरगावमध्ये असं वातावरण आहे नाटकाचं, खूप आधीपासून आहे. आणि शिरगावातली सगळी आमची जी मित्रमंडळी आहेत, उदाहरणार्थ सुधीर साटम आहे, सचिन देसाई आहे, संदीप साटम आहेत, आसिफ कादरी आहेत किंवा आणखीन खूप सारे शिरगावातले सरोज डोरले आहेत आमच्याकडे किंवा श्रेया साटम आहेत. माझी मुलं, माझी पत्नी, या सगळ्यांनी मिळून ह्या नाटकांसाठी खूप सारं असं सतत मदत केलेली आहे. हा लांबचा प्रवास आहे. 35 वर्षात खूप माणसांनी खूप सारं काम केलेलं आहे. म्हणजे शिरगावातल्या इथे आमच्या नेपथ्यासाठी खूप लोकांनी काम केलं आहे. म्हणजे ते आता काही माणसं नाही सुद्धा, म्हणजे पुंडलिक मेस्त्रींसारखी माणसं असतील किंवा प्रभाकर माळवदेंसारखी माणसं असतील, म्हणजे ते ही जी सगळी शिरगावची टीम आहे ती सगळी मिळून नाटक करते आणि त्याची दखल घेतली गेली आहे. आणि म्हणून हा दिठी समाजभान पुरस्कार जो आहे हा सगळ्या शिरगावचा गौरव आहे असं मी समजतो. बघूया आता या पुरस्कारातून आणखीन स्फूर्ती मिळेल आणि आणखीन आम्ही नाटकं करू, झालंच तर आणखीन काही काही गोष्टी करता येतील. आणि हायस्कूलसाठी सुद्धा शिरगावच्या हा एक मानाचा तुरा आहे. आमचे आता जे चेअरमन आहेत कर्ले सर, फारच रसिक माणूस आहेत ते, सतत आम्हाला सतत काहीतरी मदत करत असतात आमच्या मुलांसाठी. खूप सारं चॉकलेट असेल, खाऊ असेल, आमच्या प्रवासासाठी काही खर्च असेल, तर अशी ही सगळी आम्हाला मदत कुठून कुठून मिळत असते. आणि पालकांचा सुद्धा सहभाग फार मोठा आहे. आता सांगायला म्हणजे आनंद वाटते खरं तर की अगदी 8-8, 9-9 किलोमीटरचा प्रवास करून रोज नाटकाच्या तालमीसाठी मुलांना घेऊन येणारे पालक इथे सिंधुदुर्गात आहेत. ओंबळसारख्या गावातून 2 बहीण भाऊ आमच्याकडे नाटकाला येतात. वळीवंडीवरून आमच्या नाटकाला येणारी मुलगी आहे. फार पूर्वीच्या काळामध्ये डॉक्टर भागवत त्यांच्या मुलीला तरळ्यावरनं आमच्याकडे नाटकासाठी घेऊन यायचे, 2-2 महिने ते घेऊन यायचे असे. तर ही नाटकाची आवड आहे अशी वाढीला लागो आणि खूप सारी नाटकं करता यावीत, खूप सारे विषय आम्हाला हाताळता यावेत. आणि ह्याच्यामध्ये मला आणखीन 2-4 नावं घ्यायला आवडतील. नंदू माधव हे जे आहेत, म्हणजे हरिश्चंद्राची फॅक्टरीमधून ज्यांनी काम केलं आहे किंवा खूप सारे मराठी नाटकं सिनेमे केले आहेत, त्यांनी आम्हाला खूप मदत केली. पूर्वीच्या काळी जेव्हा एक नाटक आमचं त्यांनी पाहिलं पौर्णिमा, तर त्यांनी आमचे प्रयोग मुंबईला पुण्याला ठेवले. अतुल पेठेंसारखा माणूस आहे, त्यांनी खूप सारी मदत केलेली आहे. आणि अशी खूप नावं घेता येतील की ज्या लोकांच्यामुळे आपल्याला खरं तर मुंबई पुण्याला खूप सारे प्रयोग करता आले. मोहन वाघ हे एक मोठं नाव आहे. त्यांनीसुद्धा आमचे त्यांच्या चंद्रलेखातर्फे आमचे प्रयोग मुंबईला ठेवले होते. अशी ही मोठी माणसं सतत आम्हाला ह्या खेड्यातल्या मुलांना उचलून धरतात. प्रतिभाताई मतकरी त्या मुद्दाम मुंबईवरून आल्या होत्या आणि आमच्या मुलांना मार्गदर्शन केलं होतं. अशी खूप सारी नावं, म्हणजे मला माझ्याकडनं ती नावं विसरतील बहुतेक, पण सगळ्यांचं एक बारीक लक्ष आहे शिरगावमधल्या नाट्य चळवळीकडे आणि ते आम्हाला खूप असं कौतुकास्पद वाटतं आणि अभिमानाचं वाटतं. आणि आम्ही खूप सारी नाटकं करू, तुमचे सुद्धा आशीर्वाद असू द्यात आणि असंच काम चालू राहील असं वाटतंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.